येस, आता आपण आलेलो आहोत या ठिकाणी. यस, आपण पाहू शकता बीबी का मकबरा या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. हा प्रवेशद्वार आहे, तिथून एंट्री करायचं. तिथून आत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एंट्री भेटेल. इथून आपण या ठिकाणी असं पाहू शकता बीबी का मकबरा. आपण परत पाठीमागचा भाग पाहूया, त्याच्यानंतर आजचा भाग पाहूया. यस, हा पूर्ण पाठीमागचा स्लॉट आहे. पाठीमागेसुद्धा आपल्याला अशा प्रकारचे कलाकुसर पाहायला मिळेल या ठिकाणी. पाठीमागेसुद्धा अशा पा प्रकारे पाहायला भेटेल. या पाठीमागे डोंगर किनारा, या ठिकाणी पण तुम्हाला एक एक्झिट मिळेल. आपल्याला या ठिकाणूनच मध्ये प्रवेश करायचं असतं. आणि या ठिकाणी हा पाठीमागचा भाग बीबी का मकबरा छान आहे, सुंदर आहे. पाठीमागे डोंगरीय पूर्ण डोंगरचा भाग आहे, डोंगर आहेत. आणि हा पावसाळ्यामध्ये माझ्या मते खूप छान दिसेल या ठिकाणी. आता मार्च महिना चालू असल्यामुळे आपल्याला असं पाहायला मिळेल या ठिकाणी. पण हाच पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस आपण ते एंट्री कराल त्यावेळेस आपल्याला खूप सुंदर आणि अद्भुत अद्वितीय असा नजारा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. खूपच छान प्रकारे आपण पाहू शकताय. आम्ही उन्हामध्ये आल्यामुळे सुद्धा कसं ऊन पण खूप आहे. आहेत पाटील सर आपल्यासोबत वॉच करत आहेत. हा पूर्ण पाठीमागचा आहे, छान आहे. आपण जर कधी छत्रपती संभाजीनगर तर एक वेळेस नक्की विजिट करायला या प्लेसला काही हे नाही आहे, बघण्यासारखं आहे. या ठिकाणी थोडंसं वरती गेल्यानंतर तर या ठिकाणी एक मंदिर पण आहे, मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. यस, आपल्याला दिसत असेल.
आणि हा डोंगर त्या ठिकाणी जाळ पण लागलेला आहे, आपण पाहू शकता, आपल्याला दिसू शकेल. आणि पावसाळ्यामध्ये हा पूर्ण हिरवत्र हिरवगार छान दिसेल आपल्याला. जर आपण जर पावसाळ्यात जर इथं कधी जर प्लॅन केलात तर डेफिनेटली छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी बीबी का मकबरा आपल्याला पाहायला काही हरकत नाही असं मी आपल्याला सांगेल. दृश्य चांगलं आहे, पाहण्यासारखं आहे नक्कीच. तर आपल्यालासुद्धा या ट्रिपचा आनंद घेता येईल पुढच्या वेळेस. यस, हा पाहू शकता आपण पाठीमागून आता समोर चाललेलो आहोत. ऊन आहे त्यामुळं जास्त काय पर्यटक आता या ठिकाणी नसतात, पण संध्याकाळच्या वेळेस वगैरे इथं खूप असतात पर्यटन. आणि त्यात विशेष आज होळी, होळी दिवशी आम्ही इथं व्हिजिट केलं होतं आज तेरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशीचा हा क्षण आपण पाहू शकता. यस, आपण सर्वजण आता खूप एक्सायटेड असाल आतमध्ये जाण्यासाठी, आतमध्ये प्रवेश करण्यासाठी. तर आता आम्ही आपल्याला आतमध्ये बीबी का मकबरा येथे आतमध्ये आपल्याला प्रवेशद्वारातून घेऊन जात आहे. याच्या पुढे एक असं छानसं इथं आपण पाहू शकता प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वाराच्या समोर इथं कुंड आहे. याला आपल्या भाषेमध्ये, साध्या भाषेमध्ये आपण त्याला कुंड म्हणलो. हा प्रवेश एंट्री या ठिकाणी आत प्रवेश करत असताना आपल्याला आपले चप्पल वगैरे बाहेर सोडायचे असतात. आम्ही आत जाण्यासाठी उत्सुकतेने आता आम्ही आत एंट्री करत आहोत. आम्ही खूप
चप्पल शूज बाहेर काढ.
यस आपण आत चाललेलो आहोत. एवढ्या उन्हातही हा फरशी गरम होत नाही, आपण पाहू शकता थंड आहे. ऊन एवढं जरी असलं तर हे फरशी आपण पाहू शकता थंड आहे. मी थांबू शकतो या फरशीवरती, पळत पण नाही आहे. म्हणजे किती किती अमेझिंग असं हे फरशी आहे. थंड आहे, खूप थंड आहे. यस, हा पूर्ण आतील दृश्य आहे आणि या ठिकाणीच समाधी आहे.
ही त्यांची समाधी आपण पाहू शकता. यांच्याच बीबी का मकबरा यांच्या समाधीनंच याला संबोधलेलं आहे, यांचं नाव पडलेलं आहे बीबी का मकबरा. ही त्यांची समाधी आपण या ठिकाणी त्यांचे दर्शन घेतलेलं आहे. आणि हा हा पूर्ण खूप थंड आहे, एवढ्या उन्हामध्ये सुद्धा या ठिकाणी खूप थंडी थंड आहे, गार आहे, छान आहे, मस्त आहे. या ठिकाणी बाहेर देशातसुद्धा पर्यटन येऊन पाहतात. आपण पाहू शकता हे बाहेर देशातील पर्यटन आहेत.
पैकी दिले पडले लोक वाकून बघायला आता.
हम्म, हम्म,
हम्म.
हम्म. खूप छान आहे असं, खरंच मस्त आहे, अद्भुत, अविश्वसनीय, अद्भुत आहे, मस्त आहे, अविश्वसनीय आहे. बाहेर देशातसुद्धा पर्यटन या ठिकाणी आपलं व्हिजिट करतात, पाहतात, म्हणजे छानपैकी आहे असं म्हणता येईल थोडक्यात. आपण या ठिकाणी पाहिला आहात. येस, आम्ही आता सगळं पाहून आता बाहेर आलेलो आहोत. येस, या उन्हामध्ये सुद्धा मी तुम्हाला म्हणल्यासारखं हे फरशीत अजिबात गरम नाही आहे. अशा उन्हामध्ये सुद्धा हे फरशी गरम नाही आहे. खूप छान आहे, पाहण्यासारखं आहे. नक्की जर आपण कधी इकडं आलात तर या पर्यटन स्थळाला आपल्याला भेट द्यायला काय हरकत नाही असं मी आपल्याला सांगेल. Yes, thank you.